नमस्कार. येत्या 1 मार्च रोजी स्वराज्य केसरी खासदार माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य असे बैलगाडा शर्यतीचे ओपनचे मैदान होणार आहे आणि या मैदानाची बक्षिसेसुद्धा आता आलेली आहेत. या बक्षिसांमध्ये बुलट आहे आणि स्प्लेंडर गाडीसुद्धा आलेली आहे. तर या मैदानाची पाटी ही 1000 फुटाची आयोजकांकडून सांगण्यात येत आहे आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदणीसुद्धा चालू आहे. मैदानाच्या आदल्या दिवशी येणाऱ्या सर्व गाड्यांची पाण्याची, चाऱ्याची सर्व व्यवस्था केलेली आहे. लाईट, पाणी सर्व काही या मैदानावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे असे आयोजक सांगत आहेत. आणि त्यानंतर आता बक्षिसेसुद्धा आलेली आहेत. तर यामध्ये प्रथम क्रमांकास बुलेट आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी दुचाकी आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी रोख रक्कम 50,000 आहेत, चौथ्या क्रमांकासाठी 30,000, पाचव्यासाठी 20,000, सहाव्यासाठी 15 आणि सातव्यासाठी 10,000 आहेत. आणि या मैदानावर प्रत्येक गट विजेत्या गाडीला मानाची ढालसुद्धा देण्यात येणार आहे. मित्रांनो, या मैदानावर कोणकोणते बैल येण्याची शक्यता आहे? तर आपण जे काही ओपनच्या मैदानावर नेहमी बैल पाहत आहोत तेच बैल या मैदानावर येणार आहेत. आणि जे काही आजारी असणारे बैल आणि बऱ्याचशा दिवसापासून अपयशी ठरलेले बैल हेच बैल या मैदानावर येणार नाहीत, नाहीतर सर्व काही बैल या मैदानावर असणार आहेत. त्यामध्ये बकासुर असणार आहे मोहिल शेठ धुमाळ यांचा, रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा आणि सुंदरसुद्धा या मैदानावर येणार आहेत. आणि मांगडे तात्या यांचा सुंदर, सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा असणार आहेत. कदाचित मुंबई द्वारलीचा हरण्यासुद्धा या मैदानावर येण्याची शक्यता आहे. आणि लारा, त्यानंतर जळगावकरांचा सुंदर कॉकटेल, हे असे बैल जे काही नेहमी आपण ओपनच्या मैदानावर पाहत आहात हेच बैल या मैदानावर असणार आहेत. आणि हे मैदान रीतसर होणार आहे आणि जे काही आयोजक आहेत यांनी सर्व काळजी घेतलेली आहे, तसे त्यांनी बोलून दाखवलेले आहे की हे मैदान अतिशय रीतसर असे होणार आहे. तर मित्रांनो, पाहूया 1 तारखेला कोण विजयी होत आहे आणि कोण होणार 1 नंबरचा मानकरी. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.